नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव M I D C police station हद्दीत इंदोरी कुंडमळा रोड इंदोरी परिसरात गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात इसम नामे प्रवीण दासभाऊ पगारे, वय वर्ष बावन्न, राहणार साईनगर इंदोरी, मूळचा राहणार धुळे याने बेकायदा विनापरवाना देशी विदेशी दारूने भरलेल्या सीलबंद बाटल्या असा एकूण सोळा हजार एकशे नव्वद रुपये किमतीचा प्रोव्हिजन माल विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेला मिळून आला आहे. सदर मालाचे मालक सुनील बबन चव्हाण, राहणार प्रगतीनगर इंदोरी हे असून प्रवीण पगारे हा सुनील चव्हाण यांच्याकडे दारू विक्रीस कामास आहे. या दोनही आरोपींविरोधात तळेगाव M I D C police ठाण्यात पोलीस शिपाई विनायक बबन शेरमाळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव M I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विवेक गोवारकर, पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस शिपाई स्वराज साठे, विनायक शेरमाळे, भीमराव खिलारे, रमेश खुले यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.